महाराष्ट्र व कर्नाटकातील जवळपास 743 गावांचे प्रतिनिधित्व करणारे नांदणी संस्थान मठ. या संस्थान मठाचा जवळपास 700-800 वर्षांचा इतिहास आहे. इतक्या कालावधीपासून हे संस्थान मठ धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक कार्यांचं प्रतिनिधित्व करीत आहे. या नांदणी मठाचा हत्ती म्हणजेच महादेवी, ज्याला माधुरी असंही म्हटलं जातं. आत्ताच अलीकडे घटना आपण ऐकत आहोत की पेटा ही जी प्राणीमित्र संस्था मानली जाते, या संस्थेने नांदणीतील हत्ती जो आहे तो जवळपास 32-33 वर्षापासून त्या ठिकाणी आहे. पण यांना आत्ताच असं सुचलं की या हत्तीची व्यवस्थित देखभाल होत नाही. पण या माधुरीच्या बाबतीत सांगायचं झालं तर जवळपास मागील 32-33 वर्षापासून हा पंचकल्याणिक पूजा किंवा इतर अन्य अनेक कार्यक्रमामध्ये हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जाऊन प्रतिनिधित्व करतो. पंचकल्याण पूजेमध्ये ज्या पद्धतीनं भगवंतांचा अभिषेक असेल, मिरवणूक असेल, या सगळ्या कार्यामध्ये तो भाग घेतो. त्याचबरोबर आत्ताच असं ऐकण्यात आलं की हा हत्ती रात्री काही खातसुद्धा नाही, सकाळी भगवंतांचं दर्शन घेऊनच हा खातो. म्हणजे इतके चांगले संस्कार या हत्तीवरती आहेत. त्यागी लोक आले की त्यांच्या तो पाया पडतो, नतमस्तक होतो, अनेक लहान मोठ्यांना तो आशीर्वाद देत असतो. असा हा सर्व गुण संपन्न हत्ती आहे. आणि पेठा संस्थेच्या काही आक्षेपार्ह निर्णयामुळे सर्वोच्च न्यायालयाने असा निकाल दिला आहे की या हत्तीची व्यवस्थित देखभाल या ठिकाणी होत नाही. पण अगदी 4 वर्षाचा असल्यापासून त्याला नांदणी मठामध्ये आणलं, त्या ठिकाणी महाराजांनी त्याला वाढवलं, त्याचं संगोपन केलं, त्याच्यावर संस्कार केले आणि आता मात्र पेटा असा अहवाल देते की याची देखभाल व्यवस्थित होत नाही. तर हे काही युक्तिसंगत वाटत नाही. यामागे राजकीय हात आपणाला दिसून येतो. तर गुजरातमध्ये वनतारामध्ये आता या माधुरीला नेलेलं आहे. तर निश्चितपणे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक, महाराष्ट्र, कर्नाटकमध्ये फार मोठ्या प्रमाणात लोकांच्यामध्ये असंतोष दिसून येत आहे. ज्या दिवशी नांदणीमधून याची रवानगी होत होती, अक्षरशः महाराजांच्या सहित लहान मोठ्यापर्यंत सर्वांना अश्रू अनावर झाले होते. म्हणजे खरोखरच माधुरी ही माणसाळलेली आहे, ती आता वनामध्ये इतर प्राण्यांच्या सोबत कशी राहू शकेल, हा एक प्रश्नच आहे. तर निश्चितपणे माझी या व्हिडिओच्या माध्यमातून गुजरातमध्ये जे वनतारा केंद्र आहे, या केंद्र व तेथील अधिकाऱ्यांना असं सांगणं आहे की लवकरात लवकर आपण या माधुरीला पुन्हा एकदा नांदणी मठामध्ये आपण ससन्मान परत करावे आणि निश्चितपणे जी या नांदणी मठाची आमच्या सर्व समाजाची जी मागणी आहे आणि हत्ती हा फक्त एका विशिष्ट समुदायाचा नसून तर.